स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीणच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राज्यभरात प्रदेश स्तरावर तसेच जिल्हा व तालुका स्तरावर राज्य रयतचे जिजाऊंच्या शिवबांचे दिनांक एकोणीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी शिवजयंती, संत गाडगेबाबा जयंती, मराठी भाषा दिन या महत्त्वाच्या तिथींचा सुयोग्य संगम साधून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य श्री अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष खासदार मान्य श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण कमिटीची तातडीची बैठक आज दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी कल्याण विश्रामगृह येथे जिल्हाध्यक्ष मान्य श्री भरतभाऊ गोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी ठाणे ग्रामीण जिल्हा कमिटीचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी आपले विचार व्यक्त करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य श्री अजितदादा पवार यांचे विचार व पक्षाची ध्येयधोरणं तळागाळात पोहोचवण्यासाठी तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जनतेच्या हिताचे जे शासन निर्णय पारित केले ते सर्वसामान्य जनता, कष्टकरी, शेतकरी, मजुरांपर्यंत पोहोचवण्याचं काम सदस्य नोंदणीबरोबरच करावं अशा सूचना यावेळी दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे ग्रामीण जिल्हा कमिटीच्या वतीनं जास्तीत जास्त सदस्य नोंदणी कशी होईल याबाबत मार्गदर्शन केलं. सदर बैठकीस प्रदेश चिटणीस श्री डी के विशेसर, प्रांतिक सदस्य रवींद्र परटोले, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, कल्याण ग्रामीण तालुका अध्यक्ष श्री बाळाराम कोर, अंबरनाथ ग्रामीण तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष विजय पाटील, अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष विजय मौर्य या पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत करताना सदस्य नोंदणी अभियान व स्वराज्य सप्ताह चांगल्या प्रकारे साजरा केले जाईल असं आश्वासित केलं. सोबत शहापूर तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष दिनेश चंदे, मुरबाड युवक अध्यक्ष हर्षल शेळके यासह विनोद पाटील, सुनील पाटील, दिनकर मोरे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.